नमस्कार सर्वांना. उदे ग अंबे उदे कथा साडेतीन शक्तिपीठांची या मालिकेच्या 30 जानेवारीच्या भागात असं पाहायला मिळतं की रेणुका यल्लम्माला म्हणते की मी यातील कुठलं वस्त्र नेसू? तेव्हा यल्लम्मा म्हणते की यात मोठं अवघड काय आहे, ऋषिकुमारांना जो रंग आवडतो तो तुम्ही नेसा. मात्र रेणुका विचार करते आणि म्हणते की मी त्यांना तसं काही म्हणजे त्यांनी मला सांगितलेलं नाही, परंतु मला ठाऊक आहे. आणि लगेच एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र ती हातात घेते आणि म्हणते की हा रंग त्यांना नक्की आवडेल. तेव्हा यल्लम्मा म्हणते की झालं तर मग हेच तुम्ही नेसा. रेणुका खूप खुश होते आणि कौतुकाने म्हणते की तू सगळं किती सहज सोडवतेस, म्हणूनच मला तू खूप आवडतेस. आणि लगेच आरशासमोर जाऊन ते वस्त्र स्वतःच्या अंगावर टाकून पाहते. आता यल्लम्मा मात्र मुद्दामूनच तिची फिरकी घेते आणि म्हणते की मी तुम्हाला आवडते, मग हे वस्त्र नेसू नका, मी सांगते दुसरं वस्त्र नेसा. हे ऐकून रेणुका अडखळते. ती म्हणते की यल्लम्मा, असं तू मुद्दामहून बोलत असते, आता मला सगळं कळलंय की कोणतं वस्त्र जास्त आवडतं आणि कोणतं नाही, हे फक्त तोंडी लावण्यापुरतं म्हणतेस. यल्लम्मा, तू आता माझ्याशी असं बोलणार आहेस का? तेव्हा यल्लम्मा म्हणते की ते सगळं जाऊ द्या, पण मला हे सांगा, हे केल्याने तुमच्यावर ऋषिकुमार भाळतील का? तर रेणुका म्हणते की माहिती नाही, परंतु त्यांना कळेल की मी हे सगळं फक्त त्यांच्यासाठी करत आहे. हे ऐकून यल्लम्मा खुश होते. रेणुका म्हणते की आजपासून ही रेणुका जे काही करणार ते फक्त ऋषिकुमारांसाठी. आणि दोघेही एकमेकीकडे आनंदाने पाहत असतात. त्यानंतर काही वेळाने रेणुका छान तयार होते आणि यल्लम्मासोबत निघते. तेवढ्यात प्रधानजी समोर येतात आणि म्हणतात की युवराज्ञी, मी तुम्हाला शोधत होतो. तर रेणुका म्हणते की बोला प्रधानजी. तर प्रधानजी म्हणतात की दरवर्षी इथे प्रत्येक राज्यातील युवराज्ञींचा स्नेह मेळावा भरत असतो आणि यावर्षीच्या स्नेह मेळाव्याचं अतिथीपद आपण स्वीकारावं अशी सर्वांची इच्छा आहे. रेणुका मग लगेच तयार होते आणि म्हणते की हा आमच्यासाठी बहुमान असेल, आम्ही आनंदाने हे स्वीकारू. तेव्हा प्रधानजी म्हणतात की ठीक आहे, हा प्रस्ताव आपल्याला मान्य आहे, हे मी लगेच सर्वांना कळवतो. आणि ते निघणार असतात. इतक्यात एक शिपाई तिथे येतो आणि प्रधानजींना म्हणतो की तत्पर चला तिकडे, सूतशेखर आणि गिरधरमध्ये कामाच्या वाटणीवरून भांडण जुंपली आहेत. प्रधानजी रेणुकेला म्हणतात की या मेळाव्याबद्दलचा तपशील मी आपल्याला नंतर कळवतो आणि ते लगेच तिकडे निघून जातात. आश्रमात सत्यवतीला स्वयंपाक बनवायचा असतो आणि ती फुंकर मारत चूल पेटवण्याचा प्रयत्न करत असते. तिथे धुराने तिला खूप त्रास होत असतो. ती एकसारखी खोकत असते. तितक्यात मागून जमदग्नी लाकडाची मुळी घेऊन येतो. सत्यवतीची अशी अवस्था पाहताच घाईनेच तो मुळी खाली टाकतो आणि सत्यवतीला उठून बाजूला करतो आणि म्हणतो की हे माते, तू हे सगळं का करत आहेत? इतर कोणी नाही का? परंतु सत्यवती म्हणते की नाही, स्वयंपाक मीच बनवणार, मला माझ्याच हातून तुला खाऊ घालायचंय.
तर तो तिला अडवत असतो, परंतु सत्यवती काही ऐकत नाही. अखेरीस जमदग्नी पुढे होतो. चुलीतील सगळी लाकडं तो बाजूला करतो आणि त्यातील निखारे तो स्वतःच्या हातात घेतो. हे पाहून सत्यवती खूप घाबरते आणि पटकन हातातील निखारे ती बाजूला करते आणि त्याच्या हातावर फुंकर मारू लागते. परंतु जमदग्नीच्या हाताला काही झालेलं नसतं. सत्यवतीला खूप आश्चर्य वाटतं. त्यानंतर जमदग्नी स्मितहास्य करत एक दगडाचा गोटा घेतो आणि चुलीमध्ये ठेवतो आणि काहीतरी मंत्र म्हणतो आणि त्यानंतर त्या मंत्रामुळे तिथे अग्नी प्रज्वलित होतो. हे पाहून सत्यवतीला खूप धक्का बसतो. तर जमदग्नी हास्य करत म्हणत असतो की माते, आपल्यावर अग्निदेवता प्रसन्न आहेत. आपल्या पूर्वजांनीच तर हे तत्व पृथ्वीवर आणले होते, परंतु तरी या अग्निदेवतेची इतकी मनधरणी करावी लागते का? माते, यापुढे तुला जेव्हा केव्हा स्वयंपाक बनवायचा असेल तेव्हा फक्त इथे येऊन प्रार्थना कर. आपोआप हे अग्नितत्व इथे प्रज्वलित होईल. हे तुझा स्वयंपाक झाल्यानंतर पुन्हा एकदा प्रार्थना कर, म्हणजे हे शांत होईल. इतकंच बोलून जमदग्नी आता बाजूला जातो आणि म्हणतो की मी माझ्या मातेसाठी काहीही करू शकतो. आता सत्यवती खूप खुश होते. ती अतिशय भारावून जाते आणि आश्चर्याने म्हणते की जमदग्नी, तू मातेसाठी काहीही करू शकतोस का? तेव्हा जमदग्नी होकार देतो. तर सत्यवती हात समोर करते आणि म्हणते की मला तसा शब्द दे म्हणून सांगते. जमदग्नी म्हणतो की माते, त्यासाठी शब्द कशाला हवा आहे, तू फक्त आज्ञा कर. परंतु सत्यवती ऐकत नाही आणि त्याच्याकडून शब्द मागते. तेव्हा जमदग्नी तिच्या हातावर हात ठेवतो आणि शब्द देतो. तेव्हा सत्यवती म्हणते की मग तू तुझ्या मातेची इच्छा आहे की तू विवाह करावास. आता हे ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकते. घाईनेच तो स्वतःचा हात बाजूला करतो. तर त्यावेळेस इकडे रेणुराजा देखील रेणुकेकडे येतात आणि म्हणतात की अगं, दरबाराच्या कामात इतके व्यस्त होतो की सकाळपासून तुझी भेटच घेता आली नाही. तेव्हा ती म्हणते की बोला ना पिताश्री. रेणुराजा म्हणतात की हा प्रस्ताव तुला मान्य आहे का? तर आता ते विवाहाच्या प्रस्तावाबद्दल बोलत असतात, परंतु इथे रेणुकाची गल्लत होते. तिला असं वाटतं की ते स्नेह मेळाव्याबद्दल बोलत आहेत आणि ती हसून लगेच होकार देते. आता रेणुराजा खूप आनंदित होतो आणि म्हणतो की आम्हाला ठाऊक होतं हा प्रस्ताव तू कधीच नाकारणार नाहीस. आणि तिला म्हणतो की मग आम्ही पुढे होकार कळवू ना. तेव्हा रेणुका हसूनच पुन्हा एकदा हो म्हणते आणि त्यानंतर रेणुका तिथून निघून जातात. तर रेणुराजा एका शिपायाला बोलावून घेतात आणि म्हणतात की कश्यप पालनगरीच्या राजकुमाराकडून जो प्रस्ताव आला होतो तो त्वरित दरबारात पाठवा, त्यांना होकार पाठवायचा आहे. राजा खूप खुश असतो. तर दुसरीकडे सत्यवतीने मात्र जमदग्नीला शब्दांमध्ये अडकवलेलं असतं. ती म्हणते की आता का गप्प झालास? हे बघ, तसा तू शब्द दिला आहेस आणि पुत्राचं आद्य कर्तव्य असतं मातेचा शब्द पूर्ण करणं.
मगाशीच तर समजावत होतास ना की स्वयंपाकाची धुरा मी सोडून द्यावी. परंतु एक माता स्वयंपाकाची धुरा तेव्हाच सोडते जेव्हा तिची सून म्हणजे सुसरा घरात येते. त्यामुळे तू आधी तिला घेऊन ये, मगच मी हे सगळं सोडेल, असं सत्यवती म्हणते. जमदग्नी मात्र संकटात सापडतो. तो म्हणतो की माते, आता तुला कसं सांगू, मला विवाह करायचा नाही, परंतु तुला दिलेला शब्द तरी कसा मोडू? राजाने देखील होकारीसाठीचा प्रस्ताव तयार केलेला असतो. तर भागवती राणी त्यासोबतच दोन रत्नजडित कंकणी देखील पाठवणार असते. रेणू राजा शिपायांना म्हणतात की त्वरेने कश्यपपाल नगरीत जा आणि युवराज्ञीच्या होकाराचा प्रस्ताव त्या नगरीच्या युवराजापर्यंत पोहोचवा. युवराज्ञीचा विवाह निश्चित झाला आहे, त्यामुळे त्वरेने तयारीला लागा, निघा आता. तर दोन्ही शिपाई ते थाळ घेऊन निघालेले असतात. इकडे राजा राणीच्या आनंदाला उधाण आलेलं असतं आणि लगेच विवाहाची तयारी देखील सुरू झालेली असते. आता हे सगळं काही इकडे दुरूनच भद्रा राणी पाहते आणि कांतीला म्हणत असते की देवा, हे सगळं मी स्वप्न तर नाही पाहत आहे ना? भद्रा राणी चिमटा घेऊन पाहते तेव्हा भद्रा रागानेच तिला जोराचा चिमटा काढते आणि म्हणते की आता तरी बसलाय ना विश्वास, सगळं स्वप्न नाहीये. परंतु मला एक कळत नाही, त्या रेणुकेने विवाहासाठी होकार दिलाच कसा? तेव्हा आता नीलकांती सांगते की परंतु मला कळतंय ना, त्या जमदग्नीने तिला नकार दिला, त्यामुळेच तिने विवाहासाठी होकार दिला असेल. भद्रा राणी असं खात्रीने सांगत असते की रेणुका अशी उथळ कधीच वागणार नाही. जर का तिच्या मनात जमदग्नी असेल तर इतर कुणाचा ती विचारही करणार नाही. दोघींसमोरही मोठं कोडं उभं राहिलेलं असतं आणि काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की असं भद्रा राणी विचार करून बोलत असते. त्यावेळेस इकडे वस्तीवर जमदग्नी आता विहिरीतून पाणी काढत असतो आणि तो विचारात हरवलेला असतो. त्याला एकसारखे सत्यवतीचे शब्द आठवत असतात की विवाहाचं वचन दे म्हणून. तो आता मडक्यामध्ये पाणी ओतत असतो. तितक्यात रेणुका तिकडे येते आणि मडकं घेऊन ती निघणार असते. जमदग्नी घाईनेच तिला अडवतो. युवराज्ञी, अहो तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही युवराज्ञी आहात, ही कामं तुम्हाला शोभत नाहीत, असं म्हणतो. परंतु रेणुका मात्र विचारते की आपल्याला हे अंतर कधीपासून आलं? पुढे म्हणते की मी अजूनही आश्रमाची शिष्याच आहे आणि होय, आपण आश्रमासाठीचे वहन करत आहात ना? तेव्हा तो होकार देतो. रेणुका मात्र ती घागर स्वतःकडे घेते आणि म्हणते की मग मला का नाही करू देत? आधी तर मी राजकुमारी आहे याची जाणीव आपण आम्हाला कधीच करून दिली नव्हती. तेव्हा जमदग्नी म्हणतो की आता सारंच बदललं आहे. तेव्हा रेणुका विचारते की काय परिस्थिती बदलली की माणसंही काही बदलतात का? हे चांगलं असतं का?
जे चांगलं असतं ते स्वीकारावे. परंतु जमदग्नी म्हणतो की तसं नाही, ते शक्य नाही. पुन्हा एकदा ती घागर घ्यायला जातो, परंतु रेणुका म्हणते की नाही, हे काम मीच करणार, निदान सखी म्हणून तरी करू द्या. आता सखीही मानत नाही, त्यामुळे जमदग्नी गप्प होतो आणि दुसरी घागर खांद्यावर घेतो आणि पुढे निघतो. काही अंतरावर जाताच जमदग्नी पुढे चालत असतो. रेणुका त्याला हाक मारते. तो मागे वळून पाहतो. काय झालं असा प्रश्न करतो. तेव्हा रेणुका म्हणते की थोडे थांबाल का? ती घागर खाली ठेवते. बाजूला जाऊन ओंजळीत काही फुलं घेऊन येते आणि जमदग्नीला म्हणते की या फुलांचा परिमळ म्हणजे सुगंध किती छान आहे. जमदग्नी देखील वंजळीत फुलं घेतो आणि त्याचा वास घेतो. तर यल्लमा दुरूनच हे सर्व काही पाहत असते. रेणुका म्हणते की या फुलांचा सुगंध जसा या फुलांपासून वेगळा करता येत नाही, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तो सोबत असतो तसंच आहे. आपणही एकमेकांसाठीच बनलो गेलो आहोत. तेव्हा इकडे यल्लमा खूप खुश होते आणि लगेच बाजूला निघून जाते. जमदग्नी मात्र रेणुकेला सांगतो की आपण हट्ट सोडावा. रेणुका उत्तर देते की असा कसा सोडणार, आपला ध्यास हाच आता माझा श्वास आहे, तो तरी मी नाही सोडू शकत. असं सांगून रेणुका ती घागर घेऊन पुढे जायला निघते. तेवढ्यात जमदग्नीला मात्र एकसारखा जमदग्नी जमदग्नी असा आवाज ऐकू येऊ लागतो आणि त्यानंतर त्याच्या लक्षात येते की रेणुकेने दिलेल्या फुलांमधून हा आवाज येत आहे. त्याला खूप आश्चर्य वाटतं. तितक्यात रेणुका मागे वळून त्याच्याकडे पाहते आणि ती लाजून पुन्हा एकदा निघते. तर जमदग्नी मनाशी म्हणतो की आपली प्रीती तर फारच उत्कट होत चालली आहे, लवकरच याला आवर घालायला हवा. आता रेणुकेला राजकुमारी असा आवाज देत तिच्याजवळ येतो. पुन्हा एकदा ती फुलं तिच्या हातावर ठेवतो आणि हात जोडून म्हणतो की आम्ही तुमच्या प्रत्येक भावनांचा आदर करतो, परंतु ही प्रीती मात्र आम्ही स्वीकारू शकत नाही. पण माझ्यावर प्रीती करू नये असं तो स्पष्टपणे सांगतो. रेणुका म्हणते की हे ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही, तो केवळ माझ्याकडे आहे. जमदग्नी तिला म्हणतो की परंतु हे कदापि शक्य नाही, आपला अपेक्षाभंग होईल, वाट्याला खूप दुःख येईल आणि हे तुम्हाला कधीही आवडणार नाही. तेव्हा रेणुका म्हणते की का आवडणार नाही, याचा अर्थ आपण माझा विचार करत आहात. जमदग्नी क्रोधित होतो आणि म्हणतो की पुरे आता हा अट्टहास, आपण राजकुमारी आहात, आता हे सगळं थांबवा आणि जर का तुम्ही थांबलो नाही तर नाविलाज म्हणून आम्हाला ही कान्यकुब्ज नगरी सोडून पुन्हा एकदा नैमिषारण्यात जावं लागेल आणि तेही कायमचं, असं जमदग्नी स्पष्टपणेच बोलतो. आणि हे ऐकून रेणुकेला मात्र खूप वाईट वाटत असतं आणि आजचा भाग इथे संपतो.